सेठ बंसीधर विद्यालय तेल्हारा तर्फे खुली राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन. शताब्दी महोत्सवाचे सातवे पुष्प, आमदार धीरज लिंगाडे यांची उपस्थिती राहणार. स्थानिक सेठ बन्सीधर दहीगावकर एज्युकेशन सोसायटीच्या वतीने शताब्दी महोत्सव वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त सातवे पुष्प म्हणून दिनांक बावीस जून रविवार रोजी ठीक सकाळी नऊला एक दिवसीय खुली राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचे बक्षीस वितरण पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार धीरज लिंगाडे यांच्या हस्ते राहणार आहे. याआधी सुद्धा संस्थेच्या वतीने सहा पुष्प मोठ्या दिमाखात व भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करून साजरे करण्यात आले असून आता सातव्या पुष्पाच्या खुल्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातून स्पर्धक सहभागी होणार. ही स्पर्धा सर्व वयोगटाकरिता राहणार आहे. या स्पर्धेचा लाभ राज्यातील जास्तीत जास्त बुद्धिबळ स्पर्धकांनी घ्यावा असे आवाहन सेठ बन्सीधर विद्यालय शताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल यांनी केले आहे. डीसीएन न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.